श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मास म्हणजे तरी काय आणि चातुर्मासाचे महत्त्व, त्याचबरोबर काय नियम आहेत ते जाणून घेऊया. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ, याला चातुर्मास असं म्हटलं जातं. चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने असतात आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस असतात. त्यानुसार यंदा चातुर्मासाला प्रारंभ हा बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे. आषाढी देवशयनी एकादशी याच दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. त्यानंतर चार महिन्याने म्हणजेच वार बुधवार, योगायोगाने या या दिवशी देखील यंदा बुधवार आलेला आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी म्हणजेच हिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो आणि याच दिवसापासून तुळशी विवाहाला सुरुवात होत असते आणि चातुर्मासाची समाप्ती देखील याच दिवशी होते. तुळशी विवाह हा जवळपास कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत चालतो. हिलाच आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून देखील ओळखतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. कार्तिक शुद्ध एकादशीस चत चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास संपतो. त्याचप्रमाणे चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला उठतात अशी देखील मान्यता आहे. तर या काळात चातुर्मासात ब्रह्मांडाचा कारभारी तरी कोण? खरं तर चातुर्मासात या चार महिने श्रीहरी विष्णू हे झोपी जातात, तर चार महिने जगाचा कारभार हे महादेव चालवत असतात. अशातच या काळात भगवान शिव हे पृथ्वीवर निवास करतात आणि जगाचं पालन देखील करतात. असंही म्हणतात भगवान शिव हे कैलासातून खाली येतात आणि त्यांच्या कुटुंबासह राहतात आणि चातुर्मासात ब्रह्मांडाचा कारभार चालवतात. चातुर्मासात विवाह करत नाहीत. त्याचबरोबर शेतीतील पेरण्या ह्या ज्येष्ठात होत असतात.
आषाढ येतो तेव्हा देव हे शयनात जातात. आश्विनात पिकांची तोडणी होते आणि कार्तिकात मळणी होऊन देवस्थानाची वेळ येते, अशी कृषी परंपरा आहे. त्याचबरोबर या काळात हिंदू धर्मात अनेक व्रतवैकल्य केली जातात. त्याचबरोबर या काळात विवाह केली जात नाही, काही गृहप्रवेश असेल, गोदान असेल, अशी देखील शुभकामं केली जात नाहीत. भगवान श्री हरी विष्णू हे निद्रेस हर हरिशयन म्हटलं जातं. त्याचबरोबर या देवशयनी एकादशी या काळात व्रते केल्याने सर्व पापही नष्ट होतात अशी देखील श्रद्धा आहे. त्याचबरोबर चातुर्मासात अत्यंत कल्याण करणारा हा मास मानला जातो. त्याचबरोबर एकादशीनंतर म्हणजेच द्वादशीला विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने या काळात एक तरी व्रत स्वतःसाठी करणं आवश्यक आहे. कित्येक स्त्रिया ह्या चातुर्मासात व्रत करत असतात. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादं व्रत करतात. त्याचबरोबर बघा, पानावर जेवण करणं, एक वेळेस जेवणं, त्याचबरोबर न मागता मिळेल तेवढंच जेवणं, एकदाच सर्व पदार्थ वाढून घेणं, सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याला काला करून जेवणं, असं देखील हे देखील यात नियम आहेत. त्याचप्रमाणे काही गोष्टी वर्ज्य देखील केल्या जातात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.